चोपडा येथील नागपुरे बंधूंच्या वतीने प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कला प्रदर्शनी त्यांनी भरवलेली असून प्रथमच चोपडा या गावी अशा प्रकारे प्रदर्शनीचा कार्यक्रम घेण्यात आल्यामुळे नागरिकांनी या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. त्याचप्रमाणे नागरिकांना कलेची आसक्ती निर्माण व्हावी, आवड निर्माण व्हावी या उद्देशातून हा कार्यक्रम घेण्यात आला असल्याचं, ही प्रदर्शनी भरवण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. कला ही प्रत्येक माणसांच्या अंगी असते, मात्र त्याला योग्य वाव मिळणे गरजेचे आहे. कलासक्त कुटुंब म्हणून परिचित असणारे चोपडा येथील नागपुरे बंधूंनी आपल्या कलेच्या माध्यमातून एक वेगळा आदर्श निर्माण करून आपल्या विविध कलेचं दर्शन त्यांनी प्रदर्शनीच्या माध्यमातून चोपडा शहरवासियांना दिलाय. जळगाव जिल्ह्यातील चोपडा हा एक आदिवासी तालुका आहे. अशा आदिवासी भागात अशा प्रकारच्या प्रदर्शनाने आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना कलेची आवड निर्माण करणे व त्यांच्या अंगी असलेली कला ही अवगत करणे असा या नागपुरे बंधूंचा ध्यास होता. कला शिक्षक असलेले वसंत नागपुरे व पंकज नागपुरे या बंधूंना कलेचे बाळकडू आपल्या वडिलांकडून बालपणीच मिळाले. कला शिक्षक म्हणून ते आपले कलेचे शिक्षण विद्यार्थ्यांना देत असतात, मात्र तेवढ्यावरच न थांबता आपल्या चित्रातील विविध कला प्रकार सर्व विद्यार्थी व कला रसिक यांच्यापर्यंत पोहोचवावे या उद्देशातून नागपुरे बंधू यांनी स्वखर्चाने चोपडा पीपल्स बँकेच्या सभागृहात तीन दिवसीय आनंद कलाक्षर विविध चित्र प्रदर्शनाचं आयोजन केलेलं होतं. या चित्र प्रदर्शनाला हजारो विद्यार्थ्यांसह अनेक कलारसिकांनी भेट दिली. या प्रदर्शनीत कॅलिग्राफी चित्र विद्यार्थ्यांना व रसिकांना प्रेरणादायी ठरले. चोपड्यासारख्या लहान गावात अशा प्रकारचं चित्र प्रदर्शनाने कला रसिक प्रेमीं आनंद व्यक्त केला आहे.
असंच ऐकायला मिळतं की उत्तम जे असतं, चांगलं जे असतं ते मोठ्या शहरांमध्येच असतं. पण या चित्रप्रदर्शनच्या निमित्ताने एक लक्षात आलं की चोपडा गाव म्हटलं तर रेल्वे आणि हायवेपासून बरंच दूर असलेलं जरी गाव असलं तरी या ठिकाणी कलेची जोपासना करणारं कुटुंब आहे. शिक्षक असून देखील आपलं शाळेचं काम सांभाळत आपली आवड जपणारं एक कुटुंब या ठिकाणी आहे आणि अतिशय उत्तम दर्जाची चित्र या प्रदर्शनात बघायला मिळाली. कारण म्हणजे चित्रांमध्ये वैविध्यता आहे. एखाद्या कलावंताची एक विशिष्ट शैली असते, तसं न करता या दोघं भावंडांनी वेगवेगळे प्रकार हाताळण्याचा प्रयत्न या प्रदर्शनीमध्ये केल्याचं दिसतं. लहान पंकज नागपुरे जे आहेत ते कॅलिग्राफीचा बऱ्या बऱ्यापैकी त्यांनी त्याच्यात उंची गाठलेली आहे आणि एक चांगलं काम ते चोपड्यामध्ये करतायत. मी ऐकून आहे त्यांची आनंद कलाक्षर नावाची अक्षरांची शाळा देखील आहे. त्या माध्यमात.
तर शिक्षक हे मुळात त्यांच्या शिक्षण या पेशापासनं, ज्याला आपण प्रोफेशनपासनं लांब होत चाललं आहे. म्हणजे एक समाजकारण करण्यापेक्षा अर्थकारण हे शिक्षण क्षेत्रात सुद्धा चालू झालं आहे. पण त्यात अशा या युगामध्ये सुद्धा असेही काही डिवोटेड शिक्षक आहेत याचा सर्वात प्रथम अभिमान वाटतोय की हे एक डिवोशनच आहे की या डिवोशनमधनं यांनी केलं की कुठल्याही प्रकारचं अर्थकारण लक्षात न घेता हा जो संदेश यांनी दिलाय की डिवोशनमधनं आपण बरंच काही करू शकतो. तर मला असं वाटतं की शिक्षक या नात्याने प्रत्येक शिक्षकाने हा विडा जर उचलला तर मला नाही वाटत की आपला देश हा एक मोठी अर्थसत्ता किंवा एक मोठी सत्ता बनेल.